Adhyay 15. अध्याय 15 वाचण्याचे फळ. तीर्थक्षेत्रांची यात्रा घडेल, साधनेसाठी एकांत लाभेल. अध्याय 15वा. श्री गुरूंचे वैजनाथ क्षेत्री गुप्त वास्तव्य. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, तू खूपच चांगला प्रश्न केलास. आता मी काय सांगतो ते तू लक्षपूर्वक ऐक. पूर्वी परशुरामाने समस्त पृथ्वी क्षत्रियरहित केली होती. ती ब्राह्मणांना दान देऊन तो पश्चिम समुद्रावर गेला. पण त्यानेही ब्राह्मणांचे समाधान झाले नाही. ते अधिक जमीन मिळावी म्हणून त्याच्या पाशी गेले. त्यांचा लोभ पाहून परशुराम कंटाळला. त्यांचा त्रास टाळण्यासाठी सागरात असलेल्या एका बेटावर जाऊन राहिला. साधूंचे महात्म्य वाढले की साधू, असाधू, धूर्त, हौशे, नवशे, गवशे असे असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी गर्दी करतात. प्रत्येकाचे काही ना काही गाऱ्हाणे असते. प्रत्येकाला साधूच्या कृपेने आपली अडचण दूर व्हावी असे वाटत असते. हे चक्र कधीसुद्धा थांबत नाही. वरदान देण्याचा प्रश्न नाही. योग्य कोण, अयोग्य कोण हे पाहणेच गरजेचे असते. या सर्व गोष्टींमुळे साधूला तपश्चर्येसाठी वेळ आणि एकांत मिळत नाही. श्री गुरु नृसिंह सरस्वतींना ही गोष्ट चांगली माहीत होती. लोकांचा उपद्रव होऊ नये म्हणून ते वैजनाथ क्षेत्री गुप्त रूपाने राहिले. त्यांनी आपल्या शिष्यांना सुद्धा दूर ठेवले. त्या सर्वांना पाचारण करून ते म्हणाले, तुम्ही सर्वजण तीर्थयात्रेस जा. भारतभर भ्रमण करून नंतर श्री शैल पर्वतावर या. शिष्य म्हणाले, श्री गुरूंच्या चरणांशीच सर्व तीर्थे आहेत असे श्रुती व पुराणे सांगतात. शास्त्रांचेही तेच म्हणणे आहे. मग आम्हाला का दूर लोटता? आमची उपेक्षा करू नका. तेव्हा श्री गुरु शिष्यांना म्हणाले, तुम्ही संन्यासी आहात हे लक्षात घ्या. संन्याशांनी 5 दिवसांच्या वर एकाच ठिकाणी राहू नये असा संकेत आहे. त्या नियमाचे पालन केलेच पाहिजे. म्हणून तीर्थयात्रा करावी. चंचल मनासावरून ते स्थिर करावे आणि त्यानंतरच एका जागी वास्तव्य करावे. लोकोपकारासाठी अनुभव हवा, धर्माचे ज्ञान ही आवश्यक आहे. म्हणूनच मी तुम्हाला तीर्थयात्रेसाठी पाठवत आहे.
पुढे यात्रा पूर्ण करून तुम्ही बहुधान्य संवत्सरात श्री शैलक्षेत्री या, तेथे आमची भेट होईल. शिष्य म्हणाले, गुरुदेव, तुमची आज्ञा आम्हाला प्रमाण आहे. आता आम्ही कोणकोणत्या तीर्थस्थानी जाऊन यावे याविषयी मार्गदर्शन करा. श्री गुरूंनी त्या शिष्यांना प्रथम काशीक्षेत्री जाण्यास सांगितले. तेथून गंगा, यमुना, सरस्वती, करुणा, कुशावर्ती, कृष्णा, वेणी, वितस्ता, शरावती, मरुद्वृद्धा, असिक्नी, मधुमती, सूरनदी, चंद्रभागा, रेवती, शरयू, गौतमी, वेदिका, कौशिका, मंदाकिनी, सहस्त्रवक्त्रा, पूर्णा, बहुधा, वरुणा, वैरोचनी, सन्निहिता, नर्मदा, गोदावरी, तुंगभद्रा, भीमा, अमरजा, पाताळगंगा, कावेरी, ताम्रपर्णी, कृतमाला, पंचगंगा, मलयप्रभा, श्वेतशृंगी या नद्यांच्या तटाक यात्रा कराव्यात, म्हणजे अनेक तीर्थांचे दर्शन घेता येईल असे गुरूंनी शिष्यांना सांगितले. नदीमध्ये स्नान करावे, आजूबाजूची ग्रामे व परिसर पाहावा. प्रत्येक ठिकाणी कृच्छ्र व्रत एक प्रकारचे प्रायश्चित करावे. त्रिवेणी संगमावर स्नान व तप करावे असे सांगितले. कोणत्या दिवसात नद्यांचे पाणी मलिन असते, कोणत्या काळात नदीमध्ये स्नान करू नये, नदी स्नानासाठी योग्य नाही हे कोणत्या लक्षणाने ओळखावे ते सुद्धा श्री गुरूंनी शिष्यांना सांगितले. त्यांनी आपल्या शिष्यांना नैमिषारण्य, पुष्कर, बद्री, केदार, कुरुक्षेत्र, महालय, सेतुबंध रामेश्वर, मातृकेश्वर, कोटी, कुब्ज, कोकामुखी, प्रसाद, विजय, जगन्नाथपुरी, गोकर्ण, शंखकर्ण, अयोध्या, मथुरा, द्वारका, गया, शाळीग्राम, शबलग्राम, भीमेश्वर, कुशलतर्पण, रामेश्वर, पद्मनाभ, श्रीरंग, कुंभकोण, हरेश्वर, gangapur, नृसिंहतीर्थ, चंद्रकुंड, कोल्हापूर, भिल्लवडी, अमरापूर, युगालय, शूर्पालय, पिठापूर, शेषाद्री, मणिगिरी, वृषभाद्री, श्रीशैल्य व मल्लिकार्जुन अशा अनेक तीर्थस्थानांची महती सांगून तेथे जाण्याची आज्ञा केली. श्री गुरूंचा निरोप घेऊन शिष्य यात्रेसाठी गेले. श्री गुरूंनी वैजनाथ येथेच गुप्तपणे निवास केला.
अध्याय 15वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. ऐक शिष्या शिरोमणी, धन्य धन्य तुझी वाणी, भक्ती तुझी गुरुचरणी लीन झाली परियेसा. तू माते पुसतोसी होतो संतोष मानसी, गौप्य झाले कवन कार्यासी सांगे नैक एक चित्ते. महिमा प्रगट झाला बहुत तेने भजनी लोक समस्त, कामार्थी ते अमित इति गुरु दर्शनासी. साधू असाधू धूर्त सकळी समस्त येती गुरुजवळी, वर्तमानी खोटा कळी अवघे शिष्य होऊ म्हणती. भार्गव राम अवतारोनी निक्षत्र केली मेदिनी, राज्य विप्रांसी देऊनी गेला पश्चिम समुद्रासी. पुनरपि जाती तयापासी तोही ठाव मागावयासी, या कारणे विप्रांसी कांक्षा न सुटे सर्वथा. उठोने भार्गव देखा गेला सागर मध्योदका, गौप्य रूपे असे ऐका आनिक मागती म्हणोनिया. तैसे श्री गुरुमूर्ती ऐका गुप्त राहिले कारणिका, वर मागती सकळ लोका नाना याती येऊनिया. विश्वव्यापक जगदीश्वर तो काय देऊ न शके वर, पाहोनी पात्रानुसार प्रसन्न होय परियेसा. या कारणे तये स्थानी श्री गुरु राहिले गौप्य गुणी, शिष्य सकळ बोलावुनी निरोप देती यात्रेसी. सकळ शिष्य बोलावुनी निरोप देती नृसिंह मुनी, समस्त तीर्थे आचरोनी यावे भेटी श्री शैल्या. ऐकोनी गुरुचे वचना समस्त धरिती चरणा, कृपा मूर्ती गुरुराना का उपेक्षा आम्हांसी. तुमच्या दर्शन मात्रेंसी समस्त तीर्थे आम्हांसी. आम्ही जावे कवने ठायासी सांडोन चरण श्री गुरूंचे, समस्त तीर्थे श्री गुरुचरण ऐसे बोलती श्रुती पुराण. शास्त्री हेंचे विवरण असे प्रख्यात परियेसा. जवळी असता निधान का हिंडावे रानो रान, कल्पवृक्ष सोडून केवी जावे देवराया. श्री गुरु म्हणती शिष्यांसी आम्ही आश्रमी संन्यासी, राहू नये पाचवे दिवशी एके ठाई वास करुनी. चतुर्थाश्रम घेऊनी हिंडावे तीर्थ भुवनी, तेथे मन स्थिर करोनी मग राहावे एक स्थानी. विशेष आमुचे वाक्य ऐक अंगीकारणे अधिक, तीर्थे हिंडोनी सकळीक मग यावे आम्हांपासी. बहुधान्य नाम संवत्सरासी आम्ही येऊ श्री शैल्यासी, तेथे आमुचे भेटीसी यावे तुम्ही सकळीक.
ऐसे परी शिष्यांसी सांगती श्री गुरु परियेसी, समस्त लागती चरणांसी ऐक शिष्या नाम करणी. शिष्य विनविती श्री गुरुसी, तुमचे वाक्य प्रमाण आम्हासी, जातो आम्ही भरंवसी करू तीर्थे भूमीवरी. श्री गुरु वाक्य जो न करी तो पडे रौरव घोरी, त्याचे घर यमपुरी अखंड नरक भोगी जाण. जावे आम्ही कवन तीर्था निरोपावेजी समर्था, तुझे वाक्य दृढ चित्ता करुनी जाऊ स्वामिया. जे जे स्थानी निरोप देसी जाऊ तेथे भरंवसी, तुझे वाक्य आम्हांसी सिद्ध होय स्वामिया. ऐकोनी शिष्यांचे वचन श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन, निरोप देती साधारण तीर्थयात्रा करावया. या ब्रह्मांड गोलांत तीर्थराज काशी विख्यात, तेथे जावे तुम्ही त्वरित गंगा भागीरथी सेवावया. भागीरथी तटाक यात्रा 60 योजने पवित्रा, 60 कृच्छ्र फळ पवित्रा, प्रयाग गंगाद्वारी द्विगुण. यमुना नदी तटाकेसी 25 गावे परियेसी, कृच्छ्र फळ तेथे विशेषी एक चित्ते अवधारा. सरस्वती म्हणजे गंगा भूमीवरी असे चांगा, चतुर्विंशती गावे जागा स्नान करावे तटाकी. इतुकेनी फळ त्यांसी यज्ञाचे फळ परियेसी, ब्रह्मलोक शाश्वतेसी राहे नर पितरांसहित. करुणा नदी कुशावर्ती श्रुत कृष्णा वेणी ख्याती, वितस्ता नदी शरावती अस्ति नद्या मनोहर. मरुद वृद्धा नद्या थोर असिग्नी मधुमती येर, पयस्वती घृतवती तीर तटाक यात्रा तुम्ही करा. देवनदी म्हणजे एक असे ख्याती भूमंडळीक, 15 गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. जितुके गाव तितुके कृच्छ्र स्नान मात्रे पवित्र, जाती ब्रह्महत्यादी पापे विचित्र मनोभावे आचरावे. चंद्रभागा रेवतीसी शरयू आणि गौतमीसी, वेदिका नदी कौशिकेसी नित्य जल मंदाकिनी. सहस्त्रवक्त्र नदी थोर पूर्णायुष्य नदी थोर, बहुदा नदी वरुणा प्रखर 16 गावे तटाक यात्रा. जेथे नदी संगम असती तेथील स्नाने पुण्य अमिती, त्रिवेणी स्नान फळे असती संगम नदी स्नान करा. सेतुबंद भीमेश्वरी श्रीरंग पद्मनाभेश्वरी, पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारण्य तीर्थ असे. पुष्कर तीर्थ वैरोचनी सन्निहित असे ज्ञानी, नदी तीर्थ असे गुणी गंगा तीर्थी स्नान करा. बद्री तीर्थ नारायण नदी तीर्थ पुण्य पावन, कुरुक्षेत्री करा स्नान श्रीशैल्य यात्रेसी.
महालय तीर्थ देखा विप्रांप्रती तर्पणे ऐका. द्विचत्वारी कुळिनिका स्वर्गा जाती भरमवसी. केदार तीर्थ पुष्कर तीर्थ कोटी तीर्थ नर्मदा तीर्थ मातृकेश्वर कुब्ज तीर्थ कोकामुखी विशेष असे. प्रसाद तीर्थ विजय तीर्थ पुरींद्रचंद्र नदी तीर्थ गोकर्ण शंख कर्णख्यात स्नान बर्वे मनोहर. अयोध्या मथुरा कांचीसी द्वारावती गयेसी शालिग्राम तीर्थासी शबलग्राम मुक्तिक्षेत्र. गोदावरी तटाकींसी योजने सहा परियेसी तेथील महिमा आहे ऐसी वाजपेय यज्ञ समपुण्य. सव्यापसव्य वेळा तिनी तटाक यात्रा एकाग्रपणी स्नान करिता होय ज्ञानी महापातकी शुद्ध होय. आणिक दोन तीर्थे असती प्रयाग समान असे ख्याती. भीमेश्वर तीर्थ म्हणती वंजरा संगम प्रख्यात. कुश तीर्थ तर्पण बरवे तटाक यात्रा द्वादश गावे. गोदावरी संगमा जावे षटत्रिगुणेंसी कृच्छ्र फळ. पूर्ण नदी तटाकेंसी चारी गावे आचरा हर्षी. कृष्णावेणी तीरासी 15 गाव तटाक यात्रा. तुंगभद्रा तीर बर्वे तटाक यात्रा 20 गावे. पंपा सरोवर स्वभावे अनंत महिमा परियेसा. हरिहर क्षेत्र महाख्याती समस्त दोष परिहरती. तैसीच असे भीमरथी 10 गावे तटाक यात्रा. पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बर्वे पुरी गानग. तीर्थे असती तेथे चांग अष्टतीर्थे मनोहर. अमरजा संगमांत कोटी तीर्थे असती ख्यात. वृक्ष तेथे असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाना. तया अश्वत्था सन्मुखेसी नृसिंह तीर्थ परियेसी. तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. तया पूर्व भागेसी तीर्थ पाप विनाशी. तदनंतर परियेसी रुद्रपाद तीर्थ असे. चक्रतीर्थ असे एक केशवदेव विनायक. कोटी तीर्थ विशेष मन्मथ तीर्थ पुढे असे. कलेश्वर देवस्थान असे तेथे गांधार भुवन. ठाव असे अनुपम जान सिद्ध मुनी gangapur. तेथे जे जन अनुष्ठान करीती त्वरित कामना सर्व पावती. कल्पवृक्ष असे यती काय नोहे मन कामना.
कांकिनी संगम असे बरवे भीमातीरा क्षेत्र नावे. अनंत तीर्थ पुण्य स्वभावे प्रयागा समान असे देखा. तुंगभद्रा वरदा नदी संगम स्थान तपोनिधी. मलप्रभा संगमी आधी पापे जाती शत जन्मांची. निवृत्ती संगमी असे ख्याती ब्रह्महत्या नाश होती. जावे तुम्ही तेथे त्वरिती श्रीगुरु म्हणती शिष्यांसी. सिंहराशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती. समस्ता ठाई भागीरथी येऊनी ऐक होतसे. कन्यागती कृष्णेसी त्वरित येती भागीरथी. तुंगभद्रा तुळागती सूर्य नदी प्रवेश परियेसा. कर्कराशी सूर्य येता मलप्रभा कृष्णा संयुता. सर्व जन स्नान करिता ब्रह्महत्यादी पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करिता परियेसी. सात जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. तुंगभद्रा संगम देख त्याहुनी फळ त्रिगुणी अधिक. निवृत्ती संगम ऐक चतुर्गुण तयाहुनी. पाताळ गंगेची या स्नानी मल्लिकार्जुन दर्शनी. पुण्य षडगुण तयाहुनी पुनरावृत्ती नाही तया. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्ण संगमी अगण्य. कावेरी संगमी 15 गुण स्नान करा मनोभावे. ताम्रपर्णी येनेन परी पुण्य असे स्नान मात्री. कृतमाला नदी तीरी सर्व पाप परिहरे. पयस्विनी आनिक भवनाशिनी अतिविशेष. सर्व पापे हरती ऐक समुद्र स्कंद दर्शने. शेषाद्री क्षेत्र श्री रंगनाथ पद्मनाभ श्री मदनंत. पूजा करोनी जावे त्वरित तृणामल क्षेत्रासी. समस्त तीर्थे समान असे आनिक कुंभकोण. कन्याकुमारी दर्शन मत्स्य तीर्थी स्नान करा. पक्षतीर्थ असे बरवे रामेश्वर धनुष्य कोटी नामे. कावेरी तीर्थ बरवे रंगनाथ सन्निध. पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी कोटी तीर्थ परियेसी. महालक्ष्मी कोल्हापुरासी दक्षिण काशी करवीर. तया सन्निध असे बरवे कोल्हाग्रामी नरसिंह देव. परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णातीरी शक्ती असे भुवनेश्वरी. तेथे तप करीती जरी तेची ईश्वरी ऐक होती. वरुणा संगमी असे बरवे तेथे तुम्ही मनोभावे. स्नान करा मार्कंडेय नावे संगमेश्वर पूजावा. ऋषेश्वरांचे आश्रम कृष्णातीरी असती उत्तम. स्नाने लाभे ज्ञानोत्तम तया सन्निध कृष्णेच्या. पुढे कृष्णा प्रवाहांत अमरापूर प्रख्यात.
पंचगंगा संगमी स्नात प्रयागा होनी अधिक पुण्य. अखिल तीर्थे तया स्थानी तप करीती सकळ मुनी. सिद्ध होती त्वरित ज्ञानी अनुपम क्षेत्र परियेसा. ऐसे प्रख्यात तये स्थानी अनुष्ठिता दिवस तिनी. अखिलाभीष्ट पावोनी पावती त्वरित परमार्थ. युगालय तीर्थ बरवे दृष्टी पडता मुक्त व्हावे. शूर्पालय तीर्थ नावे पुढे असे परियेसा. विश्वमित्र असे ख्याती तपस्थान भगवती. तेथे समस्त दोष जाती मलय प्रभा संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न तयासी गायत्री. श्वेतशृंगी प्रख्याती उत्तर वाहिनी कृष्णा असे. तया स्थानी स्नान करिता काशीहुनी अधिकता. एक मंत्र तेथे जपता कोटी गुण फळ असे. आणि कसे तीर्थ बरवे केदारेश्वर पाहावे. पिठापुरी दत्तात्रेय देवे वास केला सनातने. काय सांगू तीर्थ थोरी प्रख्यात असे मणिगिरी. सप्त ऋषी प्रीती करी तप केले बहुत दिवस. वृषभाद्री कल्याणनगर तीर्थे असती अपरंपार. न होय संसारेर झार तया क्षेत्रा आचरावे. अहो महाबळाचे दर्शन साठी यज्ञांचे पुण्य जाण. श्रीगिरीचे पाहता चरण नाही जन्म मागुता. समस्त तीर्थे भूमीवरी आचरावी परिवारी. रजस्वला सरिता होती जरी स्नान करिता दोष होय. संक्रांती कर्काटक धरुनी तजावी तुम्ही मास दोन्ही. नदीतीरी वास करोनी राहता त्यासी दोष नाही. तयामध्ये विशेष तजावी 3 दिवस. नदी रजस्वला खास महानदी येनेन परी. भागीरथी गौतमेसी चंद्रभागा सिंधू नदीसी. नर्मदा शरयू परियेसी वर्जावी तुम्ही दिवस तिन्ही. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला दोष 10 दिवस. वापी कूप तटाकांस एक रात्र वर्जावे. नवे उदक ज्या दिवशी तया ओळखा रजस्वला ऐसी. स्नान करिता महादोषी येनेन परी वर्जावे. साधारण तुम्हांसी सांगितली तीर्थे परियेसी. जे जे पाहाल दृष्टींसी विधिपूर्वक आचरावे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन शिष्य सकळ करीती नमन. गुरु निरोप घेऊन निघते शिष्य सकळीक. सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊनी श्री गुरुपासी. शिष्य गेले यात्रेसी राहिले श्री गुरु गौप्य रूपे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. ब्रह्मरसाची गोडी सेविती जे घडोघडी. त्यांसी होई आवडी साधे त्वरित परमार्थ.
गुरुचरित्र कामधेनू श्रोते होऊनी सावधानू, जे ऐकती भक्तजनू लागती चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्षेत्रतीर्थवर्णनम नाम पंचदशो अध्यायः. ओवी संख्या 101. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar YouTube चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.